तुमचं स्वागत आहे तुमच्या भावा चॅनल, ज्या चॅनल नाव आहे VIP leader. आणि तुम्ही मागचा ब्लॉग बघितलाच असेल, काय विषय, आम्ही पूर्ण प्रवास सगळा सह्याद्री तिथे मला बघितलाच असेल, मला असं वाटतंय, काय विषय नाही त्यात. आणि आता निघाली सगळी ग्रुप, हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की असा फुल जोश मध्ये. आता ह्यो जोश कुठपर्यंत राहते काय मला काय माहित नाही, पण नक्की हा पण ब्लॉग शेवटपर्यंत बघा, दाखवतो. मामा आता जरा ब्रेक घेतलाय, वडापाव विडापाव खाणार आहे आता. सकाळपासून काय खाल्लेलं नाही, त्यामुळे चहावर आहे विषय. हे बघा नुसती बोट टावेल बंद, काय विषय नाही, खाताना दाखवतो. त्या वडापाव दणका नुसता आता, काय विषय नाही, भुका तर लय लागले त्या. कसा आहे दणका? शेवट रे, हा शेवट रे, काय विषय नाही. खातो आता, दाखवतो परत. नाश्ता वगैरे झालाय आणि बरोबर गडाच्या पायथ्याची अशी लेझिम चालू आहे बघा. आणि आम्ही तिथं नाव देऊन ओव्हर घेतली, 2 मिनिटं दाखवतो तुम्हाला काय. मेन वाटण न जाता वेगळ्या वाटण चालली. आता जी होईल ती बघायचं, कशी फाटते ती पण बघायचं पुढे जाऊन. आणि आमचा ग्रुप आता निघालाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, विषय संपला. महादेव. आता पहिली इथनं पायरी लागलेली आहे, बघू शकता आयुष्य. जय. चला आता कसं येते सांगा. आता जरा सेल्फी स्टिक लावल्या, आता बघा. 2 मिनिटं, 2 मिनिटं, फोन पडेल, 2 मिनिटं,
ए यार,
2 मिनिटं, 2 मिनिटं. हा कसं आहे,
हे कसं कळतंय?
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महादेव. पहिला बुरुज तर चढलाय, आत्ताच एवढी फाटले, अजून तर लय. माझ्या बरं आहेत ना सगळी दमली ती, मी एकटाच चालतोय. इतक्या उशीर झालं मला आता बसाय, मी काय बसलेलं नाही कुठं. यांना दम लागतोय म्हणूनच मी बसतोय, बाकी काय विषय नाही.
ही एक अफवा असून अशा अफवांवर विश्वास ठेवणं चुकीचं आहे.
खरं हा चेष्टा करतोय हो, काय विषय नाही. तुम्हाला वाटते का मी दमली? बघा नाचू का नको, ऊन लागते हो, बघ काय
नाचून काही उपयोग नाही, त्याच्या तोंडावर घाम बघा आणि मला सांगा.
गाम बघा गाम आर.
100 पायऱ्या 6 वेळा बसलाय.
हा कोण म्हणलं, बघितलंय का तुम्ही सगळे?
गडाला विचारा तुम्ही.
हा जय. आपल्याला जिथं पोहोचायचं पोचली, हा विषय नाही. कसं बसं करत मेन दरवाजाविषयी तर पोचले. सगळी पुढे गेली, थोडं लेट आहे पण थेट आहे, हा विषय नाही. हे बघा, भारी तर नक्कीच वाटते हो. हे बघा विषय, आपली टीम मला भेटलेली आहे. मी पळत पळत आलो, ही शिस्ता शिस्तात गेलते.
असं म्हणून मी तुम्हाला आधीच सांगितलेलं, लवकर या.
हा.
काय तुम्ही अवघड आहे. मला तिथंच खाली.
ही बघा की काय आहे का नाही यांचं, बघा की कशी.
आम्ही भजन करून बसलो बाय.
ब्लॉक करायला त्याकडे 100% एनर्जी आहे.
100%.
चालायला एनर्जी नाही अजिबात.
काय करायला माऊली?
तो ब्लॉक करताना
लिंबू पाणी देतो म्हणलेलं.
पूर्ण महादरवाजा दाखवते बघा.
हे पाणी कोण ओतले?
आता पोचले आणि दम तर जास्त लागला. आता जेवायला जायचंय मला. इथनं आता जातो पुढे गेल्यावर काय काय आहे तीच की, इथे तीच की रे संख्या इथे ती हे आहे. आणि लय बेकार दम लागला. आता इथनं तुम्हाला मूर्ती दिसेल महाराजांचं, दाखवतो जरा. दम लागलाय बघायचं काय? हे बघा हा विषय. महाराजांची मूर्ती दिसली असेल. जरा ऊन लागते. आता जेवायला निघालोय. आता आयडेंटिटी वगैरे भेटेल हो. आता तुम्हाला म्हणलेलं दम बिम लागला होता. आता ही बघा भात सगळी बसलाय ग्रुप आपला आणि आयडेंटिटी पण आम्हाला मिळाल्या. त्यामुळे आम्ही आता हे पण आता सुधारलाय म्हणतो, सुधारलाय. नुसतं मोबाईल डिवचत बसतंय. हा दिसू दे की त्याला काय होतं. ते म्हणते चड्डे दिसायला तर घालत नाही ती सगळी. सगळी घालते, तुम्ही बी घालताय ना. काय विषय नाही, बघत राहा फक्त.
ज्या कामासाठी आम्ही आलतो स्वयंसेवक म्हणून, ते आम्ही आता काम हाती घेतलेलं आहे आणि स्वच्छ गड राखायचा आम्ही पुरा प्रयत्न करेल. आमच्याकडनं काय असेल ते होईल आणि बघूया पुढं काय होईल ते तुम्हाला मी सांगेन काय होतंय काय नाही. बघत राहा फक्त. आता सगळं काम झालेलं आहे. आजच्या म्हणजे दुपारचं सगळं झालेलं आहे. आता वर तिथं खेळ चालू होती, जाऊन बघूया काय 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 विषय आहे. बघूया, सांगतो तुम्हाला नंतर. मी मागच्या 2-3 क्लिपच्या आधी तुम्हाला म्हणलं होतं की स्वर्गामध्ये आली, पण आता खरोखर स्वर्ग दिसते बघा. ढगात आहे, नुसता ढगात. तुम्हाला दाखवू, काही सगळं दिसणार नाही. रायगडवर आहे. टोपी बघा, टोपी. आणि पाऊस तरी बघा, बघा पाऊस तुम्हाला दाखवतो ना बघा. तर मान झुम का होईना. होय, बरं असू दे, असं बघून घ्या, काय विषय नाही. तरी तुम्हाला दाखवतो कसा विषय काय आहे ते पूर्णपणे पद्धतशीर. तुम्ही फक्त बघा. पेठ शिरली, तुम्ही बघू शकता ही बाजारपेठ कसे तुम्ही बघितलेच असेल. मीच पहिल्यांदा खरोखर पहिल्यांदा आली, त्यामुळे मला पण असं सर मग काय ते म्हणतात, न विसरणं असा मेमरीज आहेत माझ्या आता माइंडमध्ये, आता राहणार आहेत आयुष्याभरसाठी. तेव्हा नुसतं असतंय, नुसतं असंच असतंय, काय विषय नाही. मला नुसतं घे म्हणते, पण नुसतं तेवढंच बोलते, काय नाही तटत झालं विषय संपला. आणि तुम्हाला याला सगळी माहिती आहे इथल्या किल्ल्यांची सगळीकडे. ती बघा इथं तयार व्हायला लागली ती कार्यक्रमाची. आणि हा दादा 7 वर्ष झालं, तब्बल 7 वर्ष झालं गडावरती होती. उगाच फेम घेऊ नको सध्या, बघ की, सांग की.
नाही, मला म्हणायचं नाही.
म्हणा येत नाही, लाजतोय जरा, काय विषय नाही त्यात. मी तुम्हाला दाखवते बघा, ही बघा. आता बाजारपेठ तुम्हाला दाखवलं तेवढी कमी आहे, लांब लचक दिसते अजून पुढं, लय पुढे दिसते अजून. बघू. दुश्मनासाठी नरक आणि आपल्या स्वराज्यासाठी स्वर्गच. ही बघा, तुम्हाला दाखवतो कसा आहे विषय, टकमक टोक दाखवतो तुम्हाला बघा. टडान. कसा आहे, कसा आहे, कसं दिसते ढग कसा आहे. आम्ही ढगात आहे, ढगात. असा विषय, निसर्ग नुसता खडक. म्हणजे काय म्हणतोस?
माझा फोटो काढ.
फोटो काढतो, याचा फोटो काढतो.
जगदीश्वराच्या मंदिरात लांब परत तिथे गेलो तुम्हाला दाखवतो. ते बघा.
पण अजून हा ह्याला भुका लागल्या त्यामुळे.
हो, मला एकट्यालाच लागले त्या, त्यात काही लागले नाही, त्यामुळे आम्ही डबल डबल आलो. हे बघा, इथं होळीचा कार्यक्रम आहे आणि आम्ही जगदीश्वराच्या मंदिराकडे निघाली. बघा काय झालंय, संकेत कुठेतरी गेलाय, काय गावन झालंय. मग आम्ही एक प्लॅन केलाय, जगदीश्वराच्या मंदिरापाशी जाऊन भेटू. आता ते तिथं गावतोय का नाही आता काय आम्हाला काय माहित नाही, तरी पण SMS द्वारे आम्ही बोलतोय, काय विषय काय नाही. का बघतोयस? हे बघा दौड, महाराजांचा झेंडा. हे बघा, जो आता आमचा गड फिरून झालाय, आता मर्दाने खेळ बघायला निघाली. ही बघा पब्लिक, तुम्हाला मागाशी दाखवत होतो.
आम्ही चहा पिणार, त्याचं काय?
आणि चहा पाहिजे.
चहा पाहिजे.
चहा पाहिजे. चहा घरात तयार करायला सांगितलंय, मग परत चहा पिऊन घरनं येतो जाऊन तोवर. चहा पिऊन.
जातोच सातारला.
हा, जायचं. बघूया. या दाखवतो पुढे गेल्या आणखी. दिसलं नसतं तर आता बघा तुम्हाला कसं दिसतंय पब्लिक, नुसतं धूळ नुसतं. बघ बघ वादळ बघा कसा विषय. आपला ग्रुप सगळा ठीक आहे आणि मी स्वतः मालक चॅनलचा. होय, सगळी सगळी असतील त्या.
तुम्हाला पण दिसेल, आम्हाला.
बाजारपेठ कशी दिसते बघा, बाजारपेठ आता. बघितलं असेल. आता आपल्या राजांचा सदर बघायला निघालो आणि ती सजावट होण्याच्या आधी, नाही तर उद्या काही उद्या बघायला भेटणार नाही, कारण गर्दी लाखात असणार आहे. त्यामुळं शिस्ती शिस्ती जागा झाली तुम्हाला दाखवतो आज. 2 मिनिटं. ए, ये की रे.
इथं चालूच आहे की तिकडे एवढं स्टंट करून बघण्याची काय.
ही बघा.
इथनं आपण आज जायचं आणि दाखवतो. हे आम्हाला दिसत नव्हतं म्हणून आम्ही काय बघितलं नाही, कारण गर्दी खूप होती. इथं बघतो जरा.